राज्यात सर्वत्र गुन्हेगारीचं प्रकरण वाढत चाललंय. याच दरम्यान पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात शिवशाही बसमध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्कार झाल्याची संतापजनक घटना उघडकीस आली. ही घटना बस स्थानकात पहाटे साडेपाचच्या सुमारास घडली आहे. पीडितेवर अत्याचार झाल्यानंतर तरुणी त्या बसमधून उतरली आणि दुसऱ्या बसमध्ये चढली. तिथून ती आपल्या घरी म्हणजे फलटणला गेली. घरी पोहोचल्यानंतर तिने कुटुंबियांना घडलेली सर्व घटना सांगितली. त्यानंतर हे प्रकरण उजेडात आलंय. अत्याचार करणारा आरोपी दत्तात्रय गाडे याचा फोटो देखील आता समोर आलाय. आरोपीच्या मागावर पोलिसांची आठ पथकं रवाना झाली आहेत. आरोपीवर याआधी स्वारगेट पोलीस स्टेशनला चोरीचा गुन्हा दाखल आहे. दत्तात्रय याच्यावर ग्रामीण भागात जास्त गुन्हे दाखल असल्याची माहिती देखील समोर आली आहे. आरोपीच्या भावाला पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आरोपीच्या राहत्या गावातून शिरूरमधून त्याच्या भावाला ताब्यात घेतलंय.
ॲक्च्युली ही जी मुलगी आहे ही पुण्यामध्ये अ, कामाला आहे ती आणि ती इथून अ, फलटणला तिच्या गावी चाललेली होती. सकाळी साडेपाच अ, पावणे सहाच्या दरम्यानची ही गोष्ट आहे. ती स्वारगेट बस स्टँडमध्ये बससाठी थांबलेली होती. बस अ, साठी थांबलेली होती ती. तर अ, त्यावेळेला आरोपी जो आहे तो तिथं गेलेला होता, तिच्याकडे न फिरताना पण दिसतोय आणि तिच्या शेजारी बसलेला एक माणूस उठून गेलेला आहे. ते हे दोघांचं बोलणं चालल्यावरती आरोपी तिच्याशी बोललेला आहे. तिच्याशी गोड गोड बोलून त्यानं ओळख करून घेतली तिच्याशी आणि तिला म्हटलं की फलटणची ब कुठं जाते ताई असं तिला विचारलं, तर ती म्हटली की मला मला फलटणला जायचं आहे. तर तो म्हटला की सातारची बस जी आहे ती इथं नाही लागत म्हणे, तिकडं लागलेली आहे म्हणे. तर ती म्हटली नाही, बस इथंच लागते म्हणून मी इथं बसलेली आहे. तर तो म्हटला की नाही, तिकडं लागलेली आहे, चल म्हणे मी तुला घेऊन जातो. आणि सीसीटीव्ही फुटेजमध्ये ती मुलगी त्याच्याबरोबर जाताना दिसतीये आपल्याला. तर ती त्याच्याबरोबर गेली आणि तिथं गेल्यानंतर अ, बसमध्ये अंधार होता म्हणून तिनं हा प्रश्न काढला की बसमध्ये तर अंधार आहे म्हटली ती. तर त्यावेळेला तो म्हटला की ही रात्रीची लेटची बस आहे, त्यामुळे लोक झोपलेले आहेत म्हणून दिवे बंद आहेत, तू वरती चढून टॉर्चने चेक करू शकते. आणि मग तिला असं गोड बोलून त्यानं वरती चढायला सांगितलं. ती ज्यावेळेला टॉर्च लावायसाठी वरती गेली त्यावेळेला मग यानं मागून दरवाजा लावून घेतला आणि तिच्या बाबतीत हा अतिप्रसंग घडलेला आहे तिथे. त्याच्यानंतर अ, तो आरोपी उतरून गेला. ही मुलगी बसमधनं उतरली आणि आपल्या बसने म्हणजे कुठंही तिथं दुसऱ्या बसचा एक ड्रायव्हर तिथं दिसत आहे वगैरे, पण अ, ती उतरून दुसऱ्या बसने आपल्या गावी चाललेली होती आणि जात असताना मग तिनं मित्राशी बोलली आणि मित्रांना सांगितल्यानंतर ती पोलीस स्टेशनला इथं कंप्लेंट देण्यासाठी आली. काल ती इथं पोलीस स्टेशनला आल्यानंतर तिनं कंप्लेंट दिल्यानंतर आम्ही इमिजिएट सीसीटीव्ही फुटेज काढलेले आहेत तिथले. त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपी आम्हाला निष्पन्न झालेला आहे. सदर आरोपी हा ग्रामीणच्या हद्दीतला शिरूर गावचा आहे. अ, याच्यावरती पूर्वी तीनशे ब्याण्णव सारखे शिरूर शिक्रापूरला गुन्हे दाखल आहेत आणि आरोपीची अ, हे झालेलं आहे, निष्पन्न झालेलं आहे. ह्याच्यातला या आरोपीला शोधायला कालपासून जवळपास आमच्या आठ टीम काम करतायत. क्राईमच्या टीम आहेत, झोनच्या टीम आहेत आणि जवळपासच्या भागामध्ये सगळीकडे त्याचा शोध घेतला जात आहे. डॉग स्क्वॉड पण रात्री नेलेला होता, तिथल्या शेतांमध्ये वगैरे कुठं लपून बसला असेल तर त्या दृष्टीने आमचा सर्च सगळा कालपासूनच चालू आहे या संदर्भात.
बस डेपोची आहे, त्याचे चालक वाहक कुठे होते? बस लॉक केलेली नव्हती का? आगार प्रमुखांबाबत आगार प्रमुखांचं तुमचं काही बोलणं झालंय का? ज्यांच्या प्रॉपर्टीत ही घटना घडली आहे त्या लोकांना एसटीच्या कुणालाच काही माहिती नाही असं काही घडलंय त्यांच्याकडे?
अं, नाही, असं माहित नसायचा प्रश्न नाहीये तिथं, परंतु आमच्याकडे कंप्लेंट आल्यानंतर आम्ही त्याच्यावरती कारवाई चालू केलेली आहे.
तिथं रात्री सुरक्षा रक्षक नसतात का? पॉईंट आहे आपला पोलिसांचा, ते सीसीटीव्हीचे आउटपुट आपल्या स्वारगेट पोलीस ठाण्यामध्ये बरोबर मध्ये बस पार्क केलेली होती स्वारगेट एसटी स्टँडच्या. अशा बसमध्ये रेप होतो, बलात्कार होतो एका सव्वीस वर्षाच्या मुलीवरती आणि त्या आजूबाजूला कुणालाच कळत नाही. तुम्हाला वाटत नाही का की सिस्टीम मधले काही लॅप्सेस आहेत ज्याचे हे परिणाम आहेत? नेमका दोष कोणाचा आहे, चूक कोणाची आहे? एसटी आगारात बस लावून ती लॉक न करणाऱ्या चालक वाहकाची, ती बस लॉक होऊ शकत नाही म्हणून एसटी प्रशासनाची, की तिथं सीसीटीव्हीच आहे त्याचं मॉनिटरिंग नीट झालं नाही म्हणून पोलिसांची चूक कोणाची आहे?
नाही, पोलिसांचं ऍक्च्युली पेट्रोलिंग चालू असतं, पण प्रत्येक बसला जाऊन पोलीस चेक करू शकत नाही बसमध्ये काय होतंय. आणि ही बस आतमध्ये होती, त्यामुळे सेक्युरिटीचा प्रश्न तिथल्याही येतो, डेपोमध्ये ते सेक्युरिटीचं काय आहे त्याच्याबद्दल. दुसरी गोष्ट असं आहे की हा ही गोष्ट झाल्यानंतर मुलगी बसमध्ये बसून निघून गेलेली आहे. ते तर तिनं थोडा जर आरडाओरडा तिथं केला असता तर इमिजिएट लोकांनी बऱ्यापैकी मदत केली असती. सीसीटीव्ही फुटेजमध्ये आपल्याला दिसतंय तो आरोपी खाली उतरतोय, त्याच्या दोन मिनिटात मुलगी लगेच खाली उतरतीये, पण असा कुठला प्रकार तिथं झालेला आढळून आलेला नाहीये.
मुलीची तब्येत कशी आहे?
मुलीची तब्येत एकदम व्यवस्थित आहे, ती काल व्यवस्थित बोलत होती, आम्ही स्वतः तिच्याशी बोललेली आहे आणि तिचं मेडिकल पण चालू आहे.
सीसीटीव्ही मध्ये कोणत्या दिशेने गेलेला दिसतो? तपास नक्की कोणत्या दिशेने, म्हणजे मुलगी तर पलीकडे गेलेली आहे, मात्र आरोपी स्वारगेटमधून बाहेर पडल्यानंतर कोणत्या दिशेने गेला? पथकं जे आहे ते कुठल्या भागामध्ये तपास करतात?
आता पथकं जी आहेत ते मी डिटेल तुम्हाला देऊ शकत नाही, कारण ह्याच्यामध्ये असं आहे की आरोपी जर जागा झाला, ऑलरेडी आम्ही त्याला कालपासून शोधतोय, तो आमच्या ताब्यात आलेला नाहीये, त्यामुळे तपासाचं जे पूर्ण डिटेल्स मी आपल्याला आता इथे देऊ शकणार नाहीये.
स्वारगेटच्या स्वारगेटच्या आगार प्रमुखांशी काही बोलणं झालंय का तुमचं?
माझं पर्सनली अजून त्यांच्याशी काही बोलणं झालेलं नाहीये. पहिला आम्हाला आरोपी निष्पन्न करणं, त्या मुलीची काळजी घेणं हे आमच्या प्रायोरिटीच्या गोष्टी आहेत. त्या झाल्यानंतर आज आता आम्ही त्याच्यामध्ये माहिती घेऊ त्यांच्याकडूनही, त्यांच्याशी बोलणं करून घेऊ.
मॅम, कधी आली होती, थांबली होती कधी आणि त्याच बसमध्ये हा आरोपी आणि प्रवासी कशी काय आतमध्ये गेला?
नाही, त्याच्याबद्दल मी डिटेल घेतलेले नाहीयेत बसच्या बाबतीतले. त्या फक्त बस आम्ही सेक्युअर करून ठेवलेली आहे, कारण आम्हाला मेन म्हणजे पहिला आरोपी तो ताब्यात घेणं हे आमच्यासाठी फार महत्वाचं आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुलीची मेडिकल करून घेणं आणि तिचं मानसिक स्वास्थ्य, आणि त्याचबरोबर टीम लावून सगळीकडचं तपासावरती कॉन्सन्ट्रेट करणं हे महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये आता हे पॉईंट तपासादरम्यान आम्ही घेऊ.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे की आतमध्ये स्वारगेट आगारामध्ये उभी असलेली बस ही आगार व्यवस्थापकांची जबाबदारी असते. पहाटेची साडेपाचची जर घटना असेल म्हणजे चार नंतर स्वारगेट आगारातली वर्दळ जी आहे वाढायला सुरुवात होते. मग अशा सगळ्या गर्दीच्या ठिकाणी.
बुलेटिनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच four colour printing, C T P पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal C T P, Komori Litheron, Komori Litheron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging, printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, एस टी कार्यशाळेमागे, M I D C, Shrirampur. Mobile number सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा.